आता तुमची व्हिडिओ व्हायरल. कोकणातले माणूस.
दादा वहिनी कोकणात गौरी गणपती सणाला चालले आपले.
हां.
हा?
मिनेश, इकडे बघ. हे बघा, गावची तयारी आहे.
मिनेशला दाखव.
तिला बॅग कशाला केली? असंच घ्यायची वाजवायला.
अशी कोकणातल्या लोकांची तयारी असते हा गावाला जायची.
नको, ही फोडली, ही बसायला.
ही एकच पाडायची.
हिला पाडून घे ना Santosh.
हा हा थांब.
हिला पाडून घे.
हे बघा, हे अस्सल मराठी गावाला चाललेले आहेत कोकणामध्ये.
टाक तिकडे घे.
गणपतीची तयारी.
हिला पाडून घे. जवळजवळ 8-15 दिवस बाहेर मतलब सामान नको खायला.
एकच खोलायची.
नाही, दोन्ही खोलतील, पण आपल्याला सामान आहे ना आपला.
काय चाललं गावात चाललं?
गणपती
छोट्या बॅगा टाकायची.
मूर्ती तिकडं आहे.
<laughs>
त्या गाडीत आहे.
अजून मूर्ती घ्यायची आहे ती मध्ये.
काय हे?
हा, पहिला मोठा मोठा ठेवा ना त्या पिशव्या त्याच्यावरती.
पिशवी उचल.
ती पण काढ, तिथे पण बॅगच थांब.
थांब थांब थांब. ठेव इथं. पप्पा ठेव इथं.
दादा बाबा फुल टाईट आहे.
मम्मी बोललेली आपण मागं बसू.
बोललेली, इतिहास झाला तो.
ठेव दे रे,
हम्म. माझा बसलास तू.
कॅमेरा घरी. हा बघा, हा खरा कोकणी माणूस हा.
फ्लॅश फ्लॅश मार, थांब, फ्लॅश मार, फ्लॅश मारतो त्याच्यावर, दिसला पाहिजे कोकणी माणूस.
थांबा. आणि सामान बघा.
एक फोटो काढ. एक फोटो काढ.
सोनू फोटो काढ. गणपतीची तयारी.
फौजदाराची लेक आहे ती, फौजदाराची
तुझ्या अंगावर जा.
पार पाठी बघा सांभाळून.
लेक आहे ती. दम टाकत म्हणजे काय, वजन कमी.
हे बघा, अशी नेणार पण गणपतीला जाणार.
कोकणी आहे रे.
कुठे चाललीस तू सांग?
गावाला.
कशाला?
शिमग्याला.
शिवाय
तिने सगळी वाट लावली.
आई पोचलीच मार्च मध्ये.
गणपतीला.
हा, ही माझी आई. मग शिमग्याला नाही, गणपतीला बोल.
गणपतीला.
गौरी गणपतीला चाललोय.
हे चल बरे पाऊस.
हा.
कोण बोलताय?
या बघा, या बघा,
कोण?
चला चला.
तुमचा गणपती बघा इकडून चाललाय कल्याणवरून. चला बाय.
अगं मम्मी, एवढा जोरात काय लावतो?
काय पाहिजे?
आई, वहिनी, इकडे मिनेश.
आई दिसत नाही.
चल बाय.
तू कधी येशील?
थोडी लाईट लागेल का आतली?
तू कधी येशील?
मी बघेन.
एक मिनिट थांबा.
हा.
तिथं पायाच्या इथं उभा.
काय रे?
हा तो ए मिनेश, तो बघ, तो दाखवतोय.
गांधींनी त्यांनी काढली वाटतं. नाही नाही, ते आपल्या मुख्यमंत्रीच आहे. सेकंड बस. पुढे घे.